राही येथे आढळले बिबट्याचे पिल्लू, लोकांच्या सुरक्षेसाठी राधानगरीतील फॉरेस्ट खात्याची रेस्क्यू टीम दाखल. राधानगरी तालुक्यातील राही येथे धामणी प्रकल्प उभारणीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे राही धरणग्रस्त लोकांना राहण्यासाठी नवीन वसाहत बांधकाम चालू आहे. बांधकाम चालू असतानाच एक बिबट्याचे पिल्लू चारच्या दरम्यान पळत आले. प्रथमदर्शनी लांबून पाहताना ते मांजराचे पिल्लू आहे असे वाटत होते, परंतु जवळ आल्यानंतर ते बिबट्याचे पिल्लू असल्याचे निदर्शनास आले. याची खबर बांधकाम मजूर दत्तात्रय पालव यांनी फॉरेस्ट विभागाला तत्काळ देऊन राधानगरी तालुक्यातील फॉरेस्ट खात्याचे अधिकारी अशोक संकपाळ आपल्या टीमसह तेथे दाखल झाले असून भर दुपारीच बिबट्याचे पिल्लू आई मादी बिबट्यापासून वेगळे झाल्याने अशक्त झाले होते. वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याच्या पिल्लास शेळीचे दूध पाजून धीर देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर वनरक्षक अशोक संकपाळ यांनी कोल्हापूर येथील रेस्क्यू टीमला बोलावून बिबट्याच्या मादीस पकडण्यासाठी कॅमेरे लावले आहेत. त्यासाठी राधानगरी व कोल्हापूर येथील टीम आपले कौशल्य पणास लावत आहे. सदर गोष्टीची खबरदारी म्हणून लोकांनी घराबाहेर पडू नये याची दक्षता घेण्याचे आवाहन वनरक्षक विभाग राधानगरी यांनी केले आहे. बिबट्याच्या पिल्ल्यास ड्रोन कॅमेरासह कॅमेऱ्याच्या निगराणीस ठेवले असून मादी बिबट्याला पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी जंगलामध्ये सोडण्याचे कारवाई करण्यात येणार असल्याचे वनविभाग अधिकाऱ्यांनी वार्तालाशी बोलताना सांगितले. नवीन वसाहतीमध्ये घरांचे बांधकाम चालू असून त्या ठिकाणी अद्याप लाईटची सोय झालेली नाही. अशा परिस्थितीत अंधाऱ्या काळोख्यात लोकांना भीतीच्या छायेत राहावे लागते. याची दखल शासन कधी घेणार अशी चर्चा लोकांच्यात सुरू आहे.